अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचा आजचा दिवस सुखाचा आणि आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आता लवकरच देवशयनी आषाढी एकादशी येत आहे. तर ही आषाढी एकादशी ही आपल्या महाराष्ट्रातील खूप म्हणजे आनंदाचा उत्साहाचा एक सणच आहे. बघा, या आषाढीच्या वेळेस प्रत्येक गावातील प्रत्येक म्हणजे प्रत्येक गावातून, प्रत्येक शहरातून, कुठून खेडोपाड्यातून प्रत्येक ठिकाणी वारकरी संप्रदायातील तसेच तुमच्या आमच्यासारखी माणसंही पायी चालत दिंडीमध्ये सहभाग घेतात. पायी चालत विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी हे पंढरपूरला जात असतात. तर हा आनंद सोहळा, पालखी सोहळा खूप छान असा असतो. आपण हो सगळे याचा आनंद लाभ घेतच असतो. तर आता लवकरच आषाढी एकादशी येत आहे. तर आषाढी एकादशी दिवशी देवांचा सुद्धा उपवास असतो, त्याचबरोबर आपणही तो उपवास करत असतो. तर त्या दिवशी असे कोणते आपल्याला बघा नियम पाळायचे आहे जेणेकरून आपण केलेल्या व्रताचं आपल्याला फळ भेटावं, असे कोणत्या चुका करायच्या नाही जेणेकरून आपण जे व्रत केलेलं आहे त्या त्याचं फळाऐवजी त्याचे वेगळे परिणाम आपल्यावर होणार नाहीत. तर आपण एकादशी करणार आहोत ना, तर तुम्हाला काही नियमचे पालन केलेच पाहिजे. तर ते नियम कोणते कोणते पालन केले पाहिजेत, तर आज आपण ते या व्हिडिओमार्फत बघणार आहोत. तर बघा, आता आषाढी एकादशी दिवशी आता आपण सकाळी आपलं काम आटोपलं की देवपूजा करताना तुळशीला आधी पाणी घालत असतो. तर आषाढी एकादशी दिवशी कोणत्या पण प्रत्येक एकादशी दिवशी आपल्याला तुळशीला पाणी घालायचं नसतं किंवा तुळशीला स्पर्श करायचा नसतो, जेणेकरून आपल्याला दोष लागत असतात. बघा, आता तुळशी माताचं आपण मंजुळा तोडत असतो, पानं तोडत असतो नैवेद्यावर. आता स्वामी महाराजांच्या नैवेद्याला तुळशीचं पान हे लागतंच, तर त्याच्यासाठी आपण तुळशीचं पान घेत असतो. तर त्या दिवशी एकादशी दिवशी तुळशी माताला प्रवे म्हणजे स्पर्श करायचा नाही, त्याची पानं तोडायची नाही किंवा त्यांना पाणीसुद्धा त्या दिवशी व्हायचं नाही. जर तुम्ही चुकून जर वाहिलं तर आपल्याला त्याचे दोष लागू शकतात. आणि आता बरेच जण म्हणतील की बऱ्याच जणांचे असं असतं की एकादशी दिवशी तर तुळशीच्या पानाचं खूप महत्त्व असतं आणि तुळशीला कसं आपण स्पर्श करायचं, तर आपण आदल्याच दिवशी तुळशीची पानं तोडून घरात ठेवू शकतो, देवाऱ्यामध्ये ठेवायचे, किंवा ज्या तुळशीखाली ज्या मंजुळा पडलेल्या असतात तर त्या पण आपण पूजेसाठी घेतल्या तर उपयोगी उपयोगी पडतात. तर आणि बऱ्याच वेळेस काय होतं तर बघा, आता आषाढी एकादशी झाली की चातुर्मास लागतो, तर त्यावेळेस चार महिने बरेच आप चार महिन्यात बरेच सण ही चालू होतात, एकामागून एक एकामागून एक सण हे चालू होत असतात. हे सोमवार म्हणा, म्हणजे श्रावण महिना, श्रावण महिन्यात अनेक सण येतात, असं चालू होत असतात. तर त्यावेळेस बरेच जण एवढा हे चार महिने पाळत असतात. तर बघा, आणि कसं होतं की बघा आता उद्या एकादशी आहे, बऱ्याच लोकांचं कसं असतं की उद्या एकादशी आहे तर आदल्या दिवशीच कोण कोण काय करतं की मांसाहार करत असतो. तर तसं आपल्याला अजिबात करायचं नाही. बघा, एक वेळेस आता आधीचे लोक ते म्हणतातच, एक वेळेस अशी एकादशीला जर तुम्ही अशी काय चूक केली तर ती एक वेळेस म्हणजे तुमची चूक हेच होईल, पण तुम्ही दशमी दिवशी क लसूण कांदा खायचा नाही किंवा मांसाहार करायचा नाही. बघा, दशमी दिवशी आता उद्या एकादश आहे म्हणून आपण काय करतो, आदल्या दिवशी आज हं आपण मांसाहार आज करायचा असं म्हणून करून खात असतो, पण आपल्या त्या पोटातलं अन्न कुठं जात नसतं. बघा, मांसाहार हा पचन व्हायला चोवीस तास लागत असतात, तर त्याच्यामुळे आदल्या दिवशी आपण मांसाहार करायचा नाही. आणि बऱ्याच वेळेस काय होतं की माणूस आदल्या दिवशी मांसाहार करतो आणि दुसऱ्या दिवशी उपवास धरतो, तर त्या त्या उपवास धरण्यात तुमचा काहीही अर्थ राहत नाही आणि तो उपवास तुम्ही नाही धरला तरी खूप चांगलं. की असं की आदल्या दिवशी तुम्ही मांसाहार करणार, दुसऱ्या दिवशी तुम्ही एकादश धरणार, अशाने तुम्हाला देव अजिबात प्रसन्न होणार नाही. आणि बऱ्याच वेळेस काय करतं होतं की आपण आता एकादशी धरली, मग फराळ करतो, एक वेळेस फराळ करतो, दोन वेळेस फराळ करतो, आपण पोट भरून जेवतो. मग एवढं पण पोट भरून जेवायचं नाही की आपल्याला पचन होणार नाही. बघा, आता पावसाळ्याचे दिवस चालू आहे, त्याच्यामुळे फलाहार घ्यायचा, एक वेळेस सोडून दोन वेळेस आपण फलाहार घेऊ शकतो, किंवा फराळीचं जे केलेलं असतं ते एक टाईम किंवा दोन टाईम पण थोडं थोडं मोजकं खायचं, जेणेकरून आपल्या शरीराला आपली पचनक्रिया ही नाजूक झालेली असते बघा या पावसाळ्यामध्ये, त्याच्यामुळे आपल्या शरीराला त्रास होणार नाही असं पण आपण अन्न खायचं नाही, थोडंसं मोजकं असं एकादशी दिवशी अन्न आपण ग्रहण करायचं. आणि जो बघा एकादशी दिवशी आपण नैवेद्य म्हणून भाजी चपातीसुद्धा आपण देवाला दाखवत नाहीत, कारण त्या दिवशी देवांचा सुद्धा उपवास असतो. तर त्या दिवशी जो काही फलाहार आहे, जो काही शाबू बनवलेला आहे, भगर बनवलेली आहे, तीच आपण देवांना पण दाखवायची असते त्या दिवशी. आणि आता काय होतं, आता एकादशी झाली, एकादशीचं आपण व्रत धरलं, आता दश दशमी दिवशी दशमी दिवशी पण आपण कांदा लसूण खायचा नाही किंवा मांसाहार करायचा नाही दुसऱ्या दिवशी, कारण एकादशी असते. आता एकादशी झाली की दुसऱ्या दिवशी आपण लगेच काय करतो, आज काल माझी एकादशी होती, मला भूक लागली म्हणून आपण काय करतो, चहा किंवा चहाबरोबर बिस्किट किंवा ठोस खात असतो. तर असं अजिबात करायचं नाही. तसं जर तुम्ही केलं तर तुम्ही एकादशी धरल्याचं तुम्हाला काहीही फळ भेटणार नाही. बघा, तुम्ही चहा घेऊ शकता, दूध घेऊ शकता. पण दुसऱ्या दिवशी बारसच असते. एकादश झाली की दुसऱ्या दिवशी बारस असते. तर त्या दिवशी जो काही आपल्या भाजी, चपाती, भाकरी, जे काही नैवेद्य गोड बनवलेला असला तर गोड. बघा आता बऱ्याच ठिकाणी काय होतं, आषाढी एकादशी झाली की दुसऱ्या दिवशी बारशी दिवशी पुरणपोळी पुरणपोळीचा म्हणजे पुरणपोळी करतात, तर त्याचाच नैवेद्य असतो दुसऱ्या दिवशी. तर आधी आपण प्रत्येक एकादशीला पण आणि ह्या बारशीच्या एकादशीला पण काय करायचं, दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य नाही पण करणं झाला, जो काही आपल्या घरात नैवेद्य बनवलेला आहे सगळ्यात आधी तो देवाला दाखवायचा आणि नंतरच मग आपली एकादशी ही सोडायची. बऱ्याच ठिकाणी काय होतं की दिवसभर एकादशी करायची आणि संध्याकाळी भाजी चपाती खायची आणि ही अशी एकादशी करतात. तर तशी एकादशी आपल्याला करायची नाही. आपल्याला एकादशी ही बारशी दिवशी दुसऱ्या दिवशी देवाला नैवेद्य दाखवून एकादशी आपल्याला सोडायची असते. तर अशा ह्या एकादशीने आपल्याला छान असं फळ पण भेटणार आहे. आणि ब आपल्याला पा ब बऱ्याच जण एकादशीमुळे पंढरपूरला गेलेले आहेत देव विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी. मग आपल्याला पंढरपूरला नाही जायला जमलं तरी पण आपल्या गावात जे आपलं दैवत आहे, गावात जे आपलं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर असतंच. विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर नसलं तरी पण बघा आपल्या घरच्या घरी आपण स्वामी महाराजांची पूजा करू करू शकतो किंवा आपल्या घरात जे विष्णुदेव आहे त्यांची पूजा करू शकतो किंवा देवघरात रंगनाथ आहे त्यांची पूजा करू शकतो विठ्ठल रुक्मिणीच्या रूपात. नाहीच जमलं आपल्याला पंढरपूरला नाही जायला जमलं तर आपण घरच्या घरी ही सेवा करू शकतो किंवा आपल्या गावात जे मंदिर आहे, तर आता आमच्या गावात विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे आणि तुम्हाला आवाज येत पण असेल की इथं सप्ताह बसलेला आहे. तर आजचा तिसरा दिवस आहे सप्त्याचा. तर आजची एकादशीबद्दल छोटीशी माहिती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.